गावागावात मुलांना लग्नासाठी मुली मिळत नाहीत असं चित्र सध्या ग्रामीण महाराष्ट्रात पाहायला मिळतंय. हा प्रश्न इतका गंभीर आहे की पुढे जाऊन एक खूप मोठं संकट उभं राहील. काही जण फक्त शेतकरी आहेत म्हणून गावाकडच्या मुलांना मुली मिळत नाहीत असं सांगून याच्यावर पडदा टाकत आहेत किंवा मग मुलींच्या अपेक्षा खूप वाढलेल्या आहेत असं म्हणून याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करत आहेत. प्रत्यक्षात याचं सखोल विश्लेषण होणं गरजेचं आहे. या व्हिडिओमध्ये मुलांना लग्नासाठी मुली न भेटण्याची सामाजिक आर्थिक कारणं काय आहेत याची उकल करण्याचा आणि हा प्रश्न मुळातून समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी दिनेश, तुम्ही पाहताय maharashtra katta. पुरुषसत्ताक पद्धती, महिलांना असलेले अधिकार हे त्यांच्यावर केलेले जणू उपकारच आहेत अशी मानसिकता. गेल्या 2 दशकापासून सरकार महिलांचं प्रमाण पुरुषांच्या तुलनेत वाढावं यासाठी प्रबोधन करण्याचं काम करत आहेत. त्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजना आणत आहेत. मुलींचं प्रमाण कमी झालं तर मुलांना लग्नासाठी मुली मिळणार नाहीत हे 10-20 वर्षापासून ओरडून ओरडून शाळांच्या, ग्रामपंचायतींच्या कार्यक्रमात सांगितलं जाते. तरीही समाज म्हणून स्त्री जन्माचं स्वागत करण्यात आपण कुठंतरी कमीच पडलो, त्याचे परिणाम आत्ता जाऊन दिसत आहेत. आणि समाजात सर्वात गरीब किंवा खालच्या थरात असणाऱ्या मुलांना मुलीच नाहीत अशी स्थिती आत्ता झाली आहे. गावागावात 35शी ओलांडलेल्या तरुणांची संख्या झपाट्याने वाढत आहे. याचा सगळ्यात मोठा फटका बसला तो शेतकऱ्याच्या पोरांना. आधी नवऱ्या मुलाला किती शेती आहे याच्यावर त्याला किती सुंदर मुलगी मिळणार किंवा किती हुंडा मिळणार, लग्न किती थाटामाटात होणार हे ठरत होतं. अर्थात शेतीला प्रतिष्ठा होती. आर्थिक उत्पन्नाचा मुख्य स्रोत शेती. पण आता मुलींची संख्या कमी झाल्यानंतर त्याचा सर्वात जास्त फटका शेतकऱ्याच्या पोरांनाच का? मान्य आहे, शेती आता तेवढी परवडत नाही किंवा त्यामध्ये खूप कष्ट आहेत. पण शहरात नोकरी करणारा प्रत्येक तरुण काय लाखोत कमावत नाही. शिवाय त्याचा राहणीमानाचा खर्च गावापेक्षा खूप अधिक आहे. मग मुलगी किंवा तिचे पालक तरीही बागायतदार शेतकऱ्यापेक्षा कमी कमावणाऱ्या नोकरदाराचा पर्याय का निवडतात? याचं कारण पुन्हा एकदा आपल्या पुरुषसत्ताक संस्कृतीतच आहे. परंपरागत चालणाऱ्या शेतीत आहे. शेतकरी म्हटलं की सर्वांच्या डोळ्यासमोर राबणारा पुरुष येत असेल, पण त्याच्यापेक्षा जास्त किंवा त्याच्या खांद्याला खांदा लावून राबणारी असते घरातील महिला. खुरपण्याची कामं घरातील महिलांनीच करायची. हे करून घरचा स्वयंपाक, धुनी भांडी, लहान मुलांना सांभाळायचं काम तिच्याकडेच. घरी गुरं असतील तर त्यांचं शेण तिनेच काढायचं. एवढं सगळं करून घरातील व्यवहारातील महत्त्वाच्या निर्णयात तिचा सहभाग अगदी नावापुरता.
आपल्या आईला आयुष्यभर रानात, घरात, गोठ्यात राबताना बघून मागील काही वर्षांमध्ये शेतकरी नवरा नको अशी धारणा मुलीची किंवा त्याच्या घरच्यांचीही झालेली आहे. त्या तुलनेत नोकरदाराला दिलेली मुलगी थोडी काटकसर करून राहते, मात्र तिचे कष्ट कमी आहेत असा मुलीच्या पालकांचा अनुभव आहे. याही पेक्षा महत्त्वाची गोष्ट, मुलगी जर सुशिक्षित असेल तर नवरा मुलगा सुद्धा नोकरदारच असावा हा आग्रह, बऱ्याचदा तो त्याच क्षेत्रातला असावा असा आग्रह. अशा वेळी शेतकरी हा पर्यायच शिल्लक राहत नाही. अगदी लग्नासाठी मुली मिळत नाहीत अशी परिस्थिती असताना सुद्धा हुंडाबळीच्या घटना अजूनही होताना दिसत आहेत. घरगुती हिंसाचाराच्या घटना अजूनही घडताना दिसत आहेत. कायदा हा महिलांच्या बाजूने असला तरी महिलेला मिळणारी सामाजिक प्रतिष्ठा ही तिच्या वडिलांमुळे किंवा मग नवऱ्यामुळेच आहे. त्यामुळे अशात आपलं आयुष्य आणि भविष्य सर्वस्व काही ज्याच्यावर अवलंबून असणार आहे त्याची आर्थिक स्थिती सर्वोत्तम असावी आणि आपण स्वतःसाठी बेस्ट पर्याय निवडावा अशी मानसिकता मुलीच्या पालकांची आणि मुलीची आहे. त्यात काहीही गैर नाही. यातून मार्ग काढण्यासाठीच आमची मुलगी शेतात जाणार नाही, गोठ्यात काम करणार नाही या अटी मुलगी पाहण्याच्या कार्यक्रमात बोलल्या जाऊ लागल्या आहेत. आजच्या परिस्थितीत याला सुद्धा मुलाकडचे लगेच तयार होत आहेत. एक मुद्दा या विषयावर बोलताना किंवा तरुणांचे लग्न होत नाहीत याचं सामाजिक अंगाने विश्लेषण करताना संवेदनशील असल्यामुळे थोडा पाठीमागे पडतो. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात विशेष करून शेतकरी तरुणांना मुली मिळत नाहीत हे खरं आहे. मात्र यामध्ये सर्वात जास्त प्रमाण किंवा जास्त गंभीर प्रश्न हा गरीब मराठा तरुणांमध्ये पाहायला मिळतो. कारण सत्ता, संपत्ती, प्रतिष्ठा या अंगाने विचार करता मराठा समाजामध्ये मुलींच्या पालकांकडे अधिक चांगले पर्याय आहेत. आधीच श्रीमंत स्थळं त्यांच्या मुलींसाठी असताना गावातील सामान्य आर्थिक परिस्थिती असणाऱ्या मराठा तरुणाला लग्नासाठी मुली मिळायला खूप जास्त अडचणी येत आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर 5 एकर बागायत शेती असणारा मराठा तरुण आणि गावगाड्यातील इतर जातीतील तरुण यांच्यासाठी लग्नासाठी मुलगी मिळण्याची समस्या यात तुलनेने फरक आहे. हाच नियम इतरही प्रतिष्ठित आणि श्रीमंत समजल्या जाणाऱ्या इतर काही जात समुदायांनाही लागू होतो. दुसरा एक प्रश्न अनेकांना पडतो की फक्त महाराष्ट्रात किंवा भारतातच ही समस्या गरिबीमुळे आहे का? तर तसं बिलकुल नाही. चीनसारखा आपला शेजारी देश, त्यांनी मागील काही दशकात खूप चांगली आर्थिक प्रगती केली. लोकांच्या दरडोई उत्पन्नात वाढ झाली. मात्र तिथेही आर्थिकदृष्ट्या कमी श्रीमंत किंवा सर्वात खालच्या थरात असणाऱ्या तरुणांना लग्नासाठी मुली मिळत नाहीत.
काही मोठे एजंट्स ग्रुप हे बांगलादेश, नेपाळ, पाकिस्तान या गरीब देशातून मुलींचा सप्लाय त्यांची भली मोठी फी घेऊन चीनमध्ये करतायत. इथंपर्यंत बिकट परिस्थिती आहे. ज्यावेळी चीनसारख्या देशात एकच अपत्य हवं हा कायदा अस्तित्वात आला, तेव्हा ते एक अपत्य मुलगाच असावा यासाठी अनेक शकली लढवल्या गेल्या. त्यामुळे आत्ताची ही परिस्थिती तिथे उद्भवल्याचं बोललं जातंय. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात अनेक लोक लग्न जमवण्यासाठी एजंट म्हणून काम करत आहेत. निराशेच्या गर्तेत अडकलेल्या अनेक तरुणांचं आणि त्यांच्या पालकांचं अशा एजंटकडून आर्थिक शोषण होत आहे. अनेक टोळ्यासुद्धा अशा फसवणुकीच्या कामामध्ये सक्रिय आहेत. हा अतिशय गंभीर विषय असला तरी गावगाड्यात अजूनही लग्न न झालेला तरुण हा टिंगल किंवा विनोदाचा भाग बनत आहे. अनेकदा किती वाईट परिस्थिती आहे हे सांगण्यासाठीचा मापदंड म्हणून राजकारणी सुद्धा आमच्या भागात किती पोरं बिनलग्नाचे आहेत याचे आकडे सांगतात. यामुळे त्या तरुणांच्या मनावर काय परिणाम होत असेल याचं त्यांना काहीही देणं घेणं नाही. हा प्रश्न फक्त त्या तरुणांपुरता मर्यादित आता राहिलेला नाही. समाजातील एक मोठी लोकसंख्या नैराश्याच्या छायेत लोटणारा हा विषय आहे. हा प्रश्न दिवसेंदिवस अधिक गंभीर होत जाणार आहे. मंडळी, या सगळ्याबद्दल तुमचं काय मत आहे? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Maharashtra Kattaला सबस्क्राईब करा. आणि हो, आता तरी मुलीच्या जन्माचं स्वागत करायला, तिला मुलाच्या बरोबरीचं समजायला सुरुवात करा, कारण या सगळ्याच्या मुळाशी मुलींचा घटता जन्मदर हेच सर्वात महत्त्वाचं कारण आहे. धन्यवाद.